मित्रांनो, बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम, नवऱ्याबरोबर जर भांडण झालं असेल, नवऱ्याचं काहीतरी पटलं नसेल किंवा नवरा काहीतरी वाईट वागला असेल तर यार दिवसभरात काही गोष्टी बोलत नाहीत, पण सकाळ सकाळी उठून या गोष्टी बोलतात. इतकी बडबड करतात, इतकी बडबड करतात की त्या नवऱ्याला कंटाळा येतो आणि स्वतःचा पण बडबड करून दिवस वाया घालवतात आणि नवऱ्याचासुद्धा दिवस वाया घालवतात. त्यामुळे प्रत्येक महिलाला एक गोष्ट म्हणजे ज्या सकाळ सकाळी उठून वाद करतात ना त्या महिलांना सांगते, काय सर्वच महिला असं करत नाहीत, त्या महिलांना एकच गोष्ट सांगते की तुम्हाला भांडायचं असेल तर दिवसभर कधी पण भांडा, पण सकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत तर प्लीज प्लीज करून त्या नवऱ्याबरोबर भांडू नका, वाद घालू नका. कारण की सकाळी तुमचा इतका पॉझिटिव्ह हे असतो, प्रसन्न वातावरण असतं, त्यावेळेला आपण प्रसन्नच गोष्टी केल्या पाहिजेत, चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत. कारण की याचा इफेक्ट दिवसभर आपला काय कामावर होतो परिणाम, त्याच्यानंतर आपल्या प्रत्येक गोष्टीवर परिणाम होतो सकाळच्या वातावरणामुळे. त्यामुळे सकाळचं जे वातावरण आहे ते पॉझिटिव्ह आणि चांगलं प्रसन्न ठेवलं पाहिजे. लक्ष्मी घरात येणार येत असते तरच तुम तुमची प्रगती होऊ शकते. सकाळच्या ज्या वेळेला आपण गोष्टी करतो ना त्या चांगल्या खुशी आनंदाने आणि हसमु हसतमुखाने केलात ना तुमची दिवस पूर्ण चांगला जातो. त्यामुळे आणि प्रत्येक माणसालासुद्धा ते वातावरण चांगलं वाटतं. त्यामुळे मला वाटतं की सकाळची जी गोष्ट आहे ना ती चांगल्याच गोष्टी करा, वाईट गोष्टी अजिबात करू नका. कितीही नवऱ्याचा राग आला, कितीही वाईट वागला तरी सकाळचं वातावरण चांगलं ठेवलं हे महिलांकडे आहे. पुरुष जास्त काही बडबड एवढं करत करत नाहीत. सकाळ सकाळी म पुरुष जर तोंडाला लागत असतील, काही ड्रिंक वगैरे घेतात त्यामुळे लागतात काही, पण त्या महिलांनी स्वतःचं वातावरण आणि स्वतःचा जर चांगली प्रगती करायची असेल तर आपण स्व शांत राहणं गरजेचं आहे. त्यामुळे समोरचं जर बडबडत असेल तर आपण शांत राहा, कारण की एका हाताने कधीच टाळी वाजत नाही. त्यामुळे जर तो बडबडत असेल तर आपण शांत राहिलो, तो एकदा दोनदा बडबडतो आणि गप्प बसतो. त्यामुळे आपण जास्त बडबडायला जायचं नाही. त्यामुळे महिलांकडे ही गोष्ट आहे की सकाळी शांत आणि फ्रेश वातावरण ठेवणं, प्रसन्न वातावरण ठेवणं हे महिलांकडे आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.